पावसाळा सुरू झाला की चहासोबत गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं, तर त्यामध्ये सर्वांच्या आवडीची भजी असतील तर काय विचारूच नका. भजी हा असा पदार्थ आहे जो सर्वांनाच आवडतो. अगदी लहान मुलांच्या बरोबर आजी आजोबापर्यंत सर्वांचीच ही भजी आवडती असतात. भज्याचे भरपूर प्रकार बनवले जातात, त्यामध्ये कांदा भजी, बटाटा भजी, पालक भजी असे भरपूर प्रकार. तर आज आपण मिरची भजी कशी बनवायची ते पाहूया. ही भजी कुरकुरीत, खमंग, चटपटीत होतात. चला तर मिरची भजी कशी बनवायची ते पाहूया. आज आपण चटपटीत खमंग अशी मिरची भजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी 10 ते 15 ओल्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या, त्या अशा मधी चिरून घ्यायच्या. सुरीने अशा आपण मधी फक्त एक काप मारून घ्यायचा, त्यामुळे आतपर्यंत मिरची छान तळते भज्यामध्ये. मिरची भजीमधली मिरची खायला एकदम छान लागते, आतपर्यंत असं पीठ जातं. भज्याचं पीठ कसं तयार करायचं ते पाहूया. आपल्याला जेवढी भजी बनवायची आहेत मिरची भजी त्याप्रमाणे आपण पीठ घ्यायचं. तर या ठिकाणी मी एक वाटी असं बेसनचं पीठ घेतलं आहे. हे बारीक दळून गिरणीमधून आणलेलं पीठ आहे. तर आपण तयार पीठ किंवा गिरणीमधून दळून आणलेलं सुद्धा पीठ घेऊ शकता. एक वाटी बेसनचं पीठ घेतल्यानंतर यामध्ये लहान 2 चमचे आपण तांदळाचं पीठ घालायचं. भजी एकदम कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये थोडंसंच आपण तांदळाचं पीठ घालायचं. भज्यामध्ये घालण्यासाठी आपण ओवा अर्धा चमचा घ्यायचा. हा असा हातावरती चोळून आपण पिठामध्ये घालायचा. अर्धा चमचा मीठ घालायचं. आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ असं चांगलं मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आपण पाव चमचा हळद घालूया. तर थोडं थोडं पाणी घालतच आपण असं पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं चांगलं पीठ आपण असं फेटून घ्यायचं. त्यामुळे थोडासा कलर पिठाचा बदलतो व हलकं असं पीठ तयार होतं. त्यामुळे एकदम भजी कुरकुरीत होतात. म्हणून एक 2-3 मिनिटं आपण चांगलं असं पीठ फेटून घ्यायचं. साधारण पिठाचाही कलर असा बदललेला आहे आणि मला अर्धी वाटी पाणी लागलं. एक वाटी पीठ घेतलं होतं, अर्धी वाटी या ठिकाणी पाणी पीठ मिक्स करण्यासाठी लागलं. तर अशा पद्धतीने आपण पीठ मिक्स करून घ्यायचं. जास्तही घट्ट पीठ करायचं नाही किंवा जास्तही पातळ आपल्याला मिरची भजी बनवण्यासाठी पीठ करून घ्यायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण पीठ हे करून घ्यायचं.
आता यामध्ये अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा, जास्तही घालायचा नाही. यावरती पाणी घालायचं. जास्त जर आपण सोडा घातला भजी अशी लालसर होतात, म्हणून आपण जास्तही खाण्याचा सोडा घालायचा नाही. यामध्ये आपण 2 चमचे तेलही गरम करून घातलं तरी चालेल. भजी बनवण्यासाठी पीठ तयार झालं. आता आपण भजी बनवायला घेऊया. भजी तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं. जास्तही आपण तेल कडक गरम करून घ्यायचं नाही, तर थोडं नॉर्मलच तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये भजी सोडून द्यायची. ही अशी वरच्या बाजूला कट केलेली मिरची घ्यायची, तर यामध्ये असं पीठ मिक्स करून आपण ही बाजू खाली करून अशा पद्धतीने भजी सोडून घ्यायची तेलामध्ये. जेवढी तेलामध्ये बसतील तेवढी आपण भजी सोडून द्यायची. एका साईडने छान भजी भाजल्यानंतर आपण भजी परतून घ्यायची. छान अशी कुरकुरीत भजी तळली. 4 ते 5 मिनिटं अशी मध्यम आचेवरती आपण भजी तळून घ्यायची. तर छान अशी कुरकुरीत भजी आपली ही तयार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेऊया. भजी अशी तळली. आता सर्व भजी आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने खमंग खुसखुशीत आपली ही मिरची भजी तयार आहे. तुम्ही घरच्या घरी कमीत कमी वेळेत कुरकुरीत खमंग मिरची भजी नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.